आमच्या हक्काचा, जास्त भाव आमच्या हक्काचा.
या ठिकाणी सांगतो देत आहे, भले त्या ठिकाणी आमच्यावर पोलीस केसेस झाल्या तरी चालतील. या अशा कितीतरी पोलीस केसेस आमच्यावर ढीगभर आहेत आणि ढीगभर या ठिकाणी आम्ही शंभर वेळा या ठिकाणी जेलमध्ये गेलोय, परंतु आम्ही कधी शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या अन्यायी हक्कासाठी संघर्ष करायचं कधी थांबवलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा हा संघर्ष थांबणार नाही हे या ठिकाणी आम्ही ठणकावून या यंत्रणेला सांगू इच्छितो.
इकडे कुठेतरी लक्ष घालायची पाळी आली. निश्चितपणानं आरएसएफचा विषय हा प्रत्येक कारखान्याचा, प्रत्येक शेतकऱ्याचा विषय आहे. आपण सुद्धा आपल्या जनरलच्या मीटिंगमध्ये असू दे किंवा कारखाना ज्यावेळी सुरुवात होत
एफआरपी आमच्या हक्काची, एफआरपी आमच्या हक्काची. आज बाहेर बोलवा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तुम्हाला सांगतो की आम्ही साहेबांनाच आता धरणार आहे बरं का. हे कारखाना बाजूलाच राहू देत. ह्या लोकांच्या दोष आहेत, ह्या लोकांच्या दोष आहेत. मला सांगा, परवा तुम्ही ऑडिटरना बोलवलं, मी तुमच्या इथं हा का मुद्दा मांडला? एका बाजूला तीन टक्के क्षेत्र अडसाले आहे, त्यांचा उतारा बारा पंच्याहत्तर, एकांच्याकडे सात सत्तर टक्के क्षेत्र आहे, ऊसाचा प्युअर झोन आहे, त्यांचा उतारा मात्र साडे अकरा.
नुसार पंधरा पंधरा दिवसाला साखर आयुक्तांना recovery H I T F R P आणि व्याज किती दिला आहे याचा रिपोर्ट सादर करणं कायद्यात आहे. आजपर्यंत एकाही कारखान्यातनं किंवा तुमच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला जे पाठवते त्यांनी व्याजाचा रकानाच भरलेला नाही, मग व्याज मिळणार कधी? त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि इथून
त्यापेक्षा दहा टक्के वजन ठेवणं बंधनकारक आहे. कुठला दोन हजार अकराचा अंमलबजावणी नियम, बरोबर ना साहेब, वैधमापनशास्त्राचा? तर ते दहा कारखान्यांच्याकडे वजन नसताना सुद्धा यांनी सगळ्यांनी त्यासनी बरोबर आढळले म्हणून साठी लिहून दिलेले आहेत, पाकिटं घेतलेले आहेत तिने.
ते दहा कारखान्यांच्यावर कारवाई केली नाही, हे दोषी आहे.
साहेब, मी अजून एक दिलेलं, अजून एका कारखान्यामध्ये चार काटे.
आज ठिकाण एक ठिकाण आम्ही सुचवू, आज बिद्री कारखान्यावर जायचं आहे, भोगावतीवर जायचं का पंचगंगेवर जायचं आहे ते आम्ही सांगणार नाही. शेतकरी शेतकरी सांगणार.
सुनावणी होती आणि खरं तर आपल्या आंदोलनाचं फलित आहे असं म्हणायला हरकत नाही. हे जे एफ आर पीचं हिअरिंग बरेच दिवस चालू चाललं असतं, पण आम्ही आयुक्त साहेबांशी बोललो, मॅडम पण बोलल्या आणि त्यांना सांगितलं शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र आहेत म्हणून आपण हे जे सुनावणी चालू आहे यापूर्वी तीन तारखा झाल्या त्या आणि आजची चौथी तारीख होती, आज तुम्ही क्लोज करा आणि हे जे आठ कारखाने आहे या पस्तीस कोटीच्या थकबाकीसाठी व्याजासह आर आर सी इश्यू करा म्हटलं. आता त्या फाईल आदेशास्तव बंद झालेल्या आहे. थोड्याच दिवसात आर आर सी इश्यू होते.
गेटच्या आत गेल्याबरोबर पहिल्यांदा वजन होईल आणि मग आट्यात जाईल, ह्याच्यासाठी त्यांनी आता नोटिसा सगळ्या कारखान्याने काढायला सुरू केलेला आहे. हे फार महत्वाचं आहे. पुन्हा ते दहा दिवस गाडी राहू दे, नाही तर दहा दिवस राहू दे. आणि
पंचवीस किलोमीटरच्या अंतरातील उसाची बाब ही सुद्धा शासन स्तरावरील आहे आणि धोरणात्मक बाबी आहे. या धोरणात्मक बाबीच्या अनुषंगानं मान्य साखर आयुक्त कार्यालयाशी चर्चा झाली. त्यांनी येत्या चौदा तारखेला टेंटेटिव्ह आपल्या संघटनेचे प्रतिनिधी यांच्या समवेत बैठक घेण्याचं मान्य केलेलं आहे.
साहेबांना आणि सरकारला सुद्धा इशारा देतो तर शेतकऱ्याची परीक्षा गेले पंचवीस चाळीस वर्ष तुम्ही बघत आहात. आता तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही हे आश्वासन स्थगित करतोय. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही तुमच्या शब्दाप्रमाणे किंवा तुमच्या कायद्याप्रमाणे अंमलबजावणी केली नाही तर पुन्हा आमच्याशी तुमची गाठ आहेच. तुमच्या ऑफिसच्या दारासमोर ठिय्या मांडूच आणि गरज पडली तर तुमच्या घरादारासमोर आम्ही ठिय्या मांडू.
त्याच्या संदर्भात शिवाजी मानेनी या ठिकाणी आपली भूमिका काही विशद केलेली असली तरी रिकव्हरी चोरी मोठ्या प्रमाणात साखर कारखानदारांच्या मध्ये होते.
रिकव्हरी चोरी जी होते, दर पंधरवड्याला रिपोर्ट सादर करायचा असतो कारखान्याने ऑडिटरच्या मार्फत. त्यात व्याजाचा रकाना आजपर्यंत भरलेला नाही. त्या सर्व ऑडिटरांच्यावर कारवाई करायसाठी त्यांनी आता पत्र काढलेला आहे आणि इथून पुढे दर पंधरवड्याच्या रिपोर्टमध्ये व्याजाचा रकाना भरला जाईल असं त्यांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे.